भोकरदन नगरपरिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवार अंजनाताई साहेबराव बारोकर हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यासाठी त्यांनी संत गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये येऊन पूजा आरती करण्यात आता सुरुवात करणार आहेत आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सज्ज झाल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येते. या ठिकाणी आपण बघूया की सध्या आता गजानन महाराज मंदिर या ठिकाणी ते दाखल होणार आहेत आणि गजानन महाराज मंदिरामध्ये पूजा आरती करून ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कारण संत गजानन महाराज यांच्यावर त्यांचं विशेष प्रेम आहे, त्यामुळं ते त्यांनी सकाळी घरात पूजा करून आता गजानन महाराज यांची पूजा करणार आहेत.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
या ठिकाणी आपण बघूया संत गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये ते आता पूजा आरती करण्यासाठी दाखल झालेले आहे.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. नंदनाथ.
ओम स्वस्ति न इंद्रो स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सिद्धोदकस्नानं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. ओम हरिद्रां कुङ्कुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि.
कालपुष्पाणि पुष्पं समर्पयामि. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज. मंत्र. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णं नमो नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थना करून नमस्कारं करोमि. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. अनंत कोटि ब्रह्मांड
कोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
महाराजाधिराज योगीराज
जय जय रघुवीर समर्थ. सर्वे भवन्तु सुखी. गण गण गणात होते, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
एक मिनिट.
मी खाली थांब.
हां,
जास्त क्लोज.
जवळ खाली नाही माझ्याकडे
या.
व्यवस्थित विवरण पाहिजे. नमस्कार, मी विश्वास धसाळ. भोकरदन नगर परिषदेचा निवडणुकीचा आज उमेदवारी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे आणि या रणधुमाळीमध्ये सध्या वेगवेगळ्या पद्धतीनं जे आपल्या वार्डातले आपापल्या प्रभागातले पक्षाचे उमेदवार सध्या आता आज सकाळपासून सज्ज झालेले आहेत आणि त्यांनी तयारी केलेली आहे. यातच प्रभाग क्रमांक 9च्या उमेदवार अंजना साहेबराव बारोकर त्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी आता सकाळी संत गजानन महाराज यांची आरती करून आशीर्वाद घेतलेला आहे. एकंदरीत काय सांगाल तुम्ही, आज सकाळी गजानन महाराज यांचा आशीर्वाद घेतलाय, तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करताय?
हो.
सर्व मतदारांच्या भेटीगाठी घेऊन आणि गजानन महाराजांची पूजा करून आशीर्वाद घेऊन अर्ज दाखल करतो.
हे महिला उमेदवार आहेत. या नगर परिषदेमध्ये जास्त महिला उमेदवार दिसणार आहेत. काय एकंदरीत काय वातावरण आहे आणि तुम्ही आज संत गजानन महाराज यांची आरती केलेली आहे.
हो, नक्कीच आमचा पूर्ण विश्वास हा गजानन महाराजांवरतीच आहे आणि आम्ही कोणतंही काम करत असताना आम्ही पहिले गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन गजानन महाराजांना आमची सगळी अडचण सांगून ते आमची पूर्ण अडचण सोडवतात. आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आज आम्ही प्रभाग क्रमांक काँग्रेसतर्फे प्रभाग क्रमांक 9मध्ये हा अंजना साहेबराव बारोकरचा हा अर्ज आपल्या पत्नीचा आज आम्ही दाखल करणार आहोत. परंतु त्या अगोदर आम्ही गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन आता पुढील फॉर्म भरण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
तुम्ही सांगितलं गजानन महाराजांचे आशीर्वाद घेऊन काम होतं, यावेळेस नक्की काम होईल अशी अपेक्षा आहे.
महाराजांना जे योग्य असले ते ते बरोबर करताय.
या हे होते बारोकर कुटुंब काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका पदाचा अर्ज यांनी आज दाखल करणार आहेत. त्यासाठी सकाळी उठल्यापासून आरतीची तयारी केलेली आहे आणि आपण या एकंदरीत आता वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपण नक्की बघणार आहोत. यांनी गजानन महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि ते विशेष म्हणजे माजी नगराध्यक्षा मंजुषा देशमुख यांच्याच पक्षामध्ये म्हणजे अर्थात काँग्रेस पक्षामध्ये पक्षाकडून ते उमेदवारी आज दाखल करणार आहेत आणि त्यांनी आशीर्वाद घेतलेले आहेत.
हो,
शुभेच्छा आहे तुमच्या कामाला.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण दुसरा जो प्रभाग आहे दुसऱ्या प्रभागाचे उमेदवार आपण त्यांना लवकरच आपल्या विश्वास धसाळ पत्रकार भोकरदन या पेजवर आणि मराठवाडा मीडिया या यूट्यूब चॅनलवर त्यांना नक्कीच प्रसारित करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.